हाय म्हणतात आणि येड्याने हात घातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या समोरील संविधानाची जी प्रथ आहे ती एका समाज कंटकाने तोडलेली आहे आणि हा खूप मोठा संविधानाचा अपमान आहे काय सकाळी मध्ये होताच ना तू म्हणे आणि जा, जास्त ना नारे देत होता तुम्ही लोक आता मग आता बोला ना आता नारे द्या ना म्हणून आणि जातीभेद करत होता आमच्या जातीवर बोलत होता म्हणत होत्या आणि मग आता घ्या म्हणे त्यांना ताब्यात घ्या ताब्यात घ्या म्हणून त्यांना मारत एक मारू लागले पाठी परभणी जिल्ह्यामध्ये मोठा हिंदू समाज हिंदू समाजा हिंदू समाजाच्या वतीने हिंदू संघटनाकडून एक मोठा मोर्चा काढण्यात येतो याचं कारण असं होतं की बांगलादेशमध्ये जे हिंदू नागरिक जे हिंदू बांधव राहतात त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय असं म्हटलं जात आहे हो परंतु परभणी जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघल्यानंतर या परभणी जिल्ह्या शहरातील बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या समोरील जी, बाब, जी काही संविधानाची प्रतिमा आणि संविधानाची प्रत आहे या प्रदेची विटंबना करण्यात येते समाजकंटकाकडून जातीवादी शक्तीकडून त्याला तोडफोड त्याची तोडफोड केली जाते परंतु नेमकं या दहा डिसेंबर दिवशी निघणाऱ्या मोर्चाचं आणि या तोडफोडीचं नेमकं काही सूत्र किंवा काय जुळतंय का ते आपण बघितलं पाहिजे परंतु असं म्हटलं जातं की दहा डिसेंबर दिवशी जो काही मोर्चा काढण्यात आला त्यामधून एक समाजकंटक इकडे येतो आणि संविधानाच्या प्रतीची तोडफोड करतो आपण बघू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथेच आहे आणि लगतच जिल्हा अधिकारी कार्यालय सुद्धा इथे आहे जवळपास रेल्वे स्थानक जे परभणी जिल्ह्याचं था रेल्वे स्थानक आहे हे सुद्धा इथे जवळच आहे तर काल जी काही ही घटना घडलेली आहे तर या घटनेच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये मोठे पडसाद उमटले हिंसाचाराकडे वळण घेताना आंदोलक दिसले परंतु याचं नेमकं कारण काय आहे यानंतर या पोलिसांनी देखील कोंबिंग ऑपरेशन भीमनगर गौतम नगर या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालवली आहेत याची नेमकी कारण काय आहेत आणि नेमकं यामध्ये किती नुकसान झालेलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत याच एरियामध्ये आपण ज्या एरियामध्ये कोंबिंग ऑपरेशन झालेले त्या एरियामध्ये आपण आलेलो आहोत हा एरिया म्हणजे भीमनगर या नावाने ओळखला जाणारा हा एरिया आहे आपण या ठिकाणी काही जे नागरिक का आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरी अनुयायी आहेत आंबेडकरी समाजातील काही लोक आहेत प्रतिष्ठित नागरिक आणि कार्यकर्ते का यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की नेमकं प्रकरण काय झालं आणि कशा प्रकारे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच चा सत्र चालवलेलं आहे काय सांगाल काल कोम्बिंग ऑपरेशन झालं तुम्ही घटनास्थळी म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी होतात नव्हतो आम्ही घरीच होतात आम्ही घरीच बसले नव्हत सावित काहीत नाही इकडे आले आले आणि आले ते जाऊ लागले जाऊ लागले की आम्हाला पाहितलं पाहितलं की घरात घरात होऊ लागलो की आले की मोठ्या मुलाला दोन असं बाहेर ओढलं आणि ला टीचारसं डोक्यात मी लागल डोक्यात पूर्ण पाठीला कुठे लागले दाखवू शकता हे काय सुचलं नाही पूर्ण घरात येऊन आम्ही घरात ढकल घरातून काढून बाहेर लुटू असा काट्या मी पाटीवर पडतो मला काट्या घातल्यात आमच्या देराला घातले आमच्या नवऱ्याला घातल्यात मरणाचं मारले जवळ वाला आला ह्याच्या ड्रेसवर तेव्हा इकड झाले ते लोक मरणाचं मारले ते आम्हाला घरा शिरून पोलीसवाले ड्रेसर होते ड्रेसर होते मिंट्रीच्या ड्रेसर होते आणि बाया होत्या तिघी चौघी बाया बायार आधी गड्याला फरफर ओळख पोलिसवाल्यांना आहे घरातून महिलांना महिला भाई रामल्या आणि पोलिसवाल्याने येऊन ओढ पाच जणांना मतातून पोराला आणि मला पाडून पोरा पाठवून मारायला पड मला काट्या घातल्या कोणी काट्या घातल्या पोलिसवाल्यानं महिला पोलिसांनी नाही ना गड्याने घातल्या नंतर बायानं घातले आधी पोलिसवाल्यानं घातल्यात तुमचं घर आहे काय घर आहे आमचं पण मला ढकल्याला पाच जण दार ढकलून इथून ओढ्या काय दार मोड इथं रीतीच ह्याच्यावर पाडून इकडे फेकले आम्हाला आणि ढोर आणि काट्या का घाय पोरा त्या पोरच्या पाठीवर पडे पोर मी ले ले। तर वरून मला हानले आजचे जे काय काल पडसाद उमटले गेले तर काय काय प्रतिपादन करायला आपण परवाला जेव्हा आमच्या परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची जी प्रत आहे ती एका समाजकंटकाने तोडलेली आहे आणि हा खूप मोठा संविधानाचा अपमान आहे त्यामुळे आम्ही काल पूर्ण आंबेडकरी समाज परभणी जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी महिला मंडळ आमचे लहान बालके आम्ही सर्व कायदेशीर मार्गाने आंदोलन करत होतो आणि आंदोलन करत असताना आमच्यामधील जे काही दोन चार काही लोक तरुण असतील अतिउत्साही ज्यांनी काही थोडंफार का काही के तोडफोड केली असेल कारण की आंदोलन म्हणलं तर थोडंफार होतच असते गर्दा परंतु त्यामध्ये कोणीही ज्येष्ठ नेता नव्हता सहभागी महिला नव्हत्या आम्ही सर्वांना सावरा सावरी करतच होतो समजूनच सांगत होतो आम्ही बाबासाहेब जाऊन तिथे बसून आंदोलन केलं परंतु हे सर्व जे काही किंवा पोलीस पोलीस प्रशासनानं त्या मोर्चाला संरक्षण द्यायला पाहिजे होतं आणि जे काही दोन तीन कंटक तिथे येऊन गर्दा करत होते गोंधळ करत होते त्यांना आवरायला पाहिजे होतं आम्ही रितसर संविधानाच्या मार्गाने आंदोलन करणारी माणसं आहेत आणि पोलीस प्रशासनाचं काम आहे एवढा मोठा जिल्ह्याचा आ, मोर्चा येत आहे आंदोलन येत आहे एवढं मोठं प्रकरण घाललंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधानाची प्रत नष्ट करण्याचा प्रयत्न झालाय तर त्या मोर्चाला संरक्षण देण्याचं काम कुणाचं होतं गृहमंत्रालय काय करत होतं गुप्तचर एजन्सी काय करत होत्या पोलीस प्रशासनाचं काम होतं जे कोणी गर्दा करीत असतील जे कोणी तिथे आमचा मोर्चा दुसऱ्या दिशेला भरकटण्याचं काम करीत असतील अशांना उचलून त्यांनी पोलीस स्टेशन टाकायचं होतं परंतु ते न करता आपलं पोलिसांचं अपयश झाकण्यासाठी त्यांनी आमच्या ह्या भीमनगर वस्तीमध्ये आमच्या शाहूनगर वस्तीमध्ये आमच्या सिद्धार्थनगरमध्ये आमच्या गौतम नगर आमचा हडको यामध्ये येऊन रात्री रात्री बारा एक दोन नंतर येऊन घरात घुसून लोकांना मारण केलेली आहे आता हे निष्पाप लोक आहेत हे तर मोर्चात नव्हतेच हे बिमार लोक आहेत यांना किडनीचा आजार आहे हे संजय जाधव मजूर आहे रोज कष्ट करून खातो यांचा तर काही सहभाग नाही आम्ही जे नेते मंडळी आम्ही जे पुढारी लोक होतो आम्ही सदनशील मार्गाने आंदोलन केलं परंतु घरात घुसून कुणाच्या तरी सांगण्यावरून आंबेडकरी समाजाची जे काही तरुण मंडळी आहे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी त्यांचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी ते जाणून बुजून केलेलं आंबेडकरी समाजाच्या विरोधात षडयंत्र आहे आणि त्याला घरातून ओढून नेले पोलिसांनी बोलून नेले त्याला मारित मारीत इथून घरापासून आणि आम्हाला म्हणले की तुमचा मुलगा जर नाही दिसला तर आम्ही सोडून देतात आणि सोडून नाही दिलं मदत टाकलं घेऊन गेले ते पोलीस वाले आले दहा पंधरा जण आले मधी वय मधी होय तर ते म्हणलं माझ्या घरातच आहे मी का बाईर आहे का म्हणलं मी घरातच आहे तर म्हणलं घरात होतस का नाही तर म्हणला घरातच आहे ना मला जोरात कसा बोललास म्हणून ह्या दारा वाटो पाच सहा जण घुसलेन तिकड्या बाथरूमच्या दारावाटो पाच सहा जण लेकराला माझ्या घुसू घुसू मारलं माझ्या मुलीला एक ढकलून दिलं मला एक ढकलून दिलं त्या बाईनं दोन दोन काट्या मारल्या मना बोललं की म्हणाली ए म्हातारे तू बस तुला काय करायचं म्हातारीला वडा ही अशीच करती बडबडच करती पोलीस वाले पाच सहा जण दाराला उभा राहिले मला दार बंद केलं आणि आम्हाला मायलेकीला बंद दार करून मधी ठेवलं मधी ठेवलं तर मी बाथरूमच पडदा फाडा पडदा फाडून बाहेर आले नंतर दार काढत माझ्या मुलाला पाच सहा जण काटे सारखे मारायले तुम्ही ढोरावणी आलडायले आलडायला तर एक कुणी माणूस मध्ये आलं नाही ना त्याने ना हात रुकविला नाही ढोरावर आणि टर, टर वाढा आणि गाडीत फेकला आणि मला ढकलून दिलं नंतर म्हणले हिला नेऊन तिच्या दारात फेका मी रोडाला पडले चक्कर येऊन माझ्या मुलाला काट्या मारायला मला देखवायला नाही सपा सबजणू ढोरावर काट्या घालायला येतात अशा काट्या घालायला येतं त्याला असं जरासी आली नाही आणि फुकणाऱ्याला सोडून आणि चांगल्या लोकायला घरातले येऊन नेले हा इतकं त्यानं त्यानं आत्ती केलंय माझ्या घरावर येऊनशिन सगळं घरात घुसून दोन्ही घरात घुरदुळा करून बाथरूम मध्ये घुसला तर बाथरूम मध्ये गेलेत बाथरूमचं दार तोडय आणि दार तोडून पाच सहा सात आठ जणांना मारीत आणि मला ढकलून दिलंय मध्ये पडायला इथं एवढं करून त्यानं माझ्या घरावर नुसतं आत्ती चार केला येऊन शि के त्याला काय केलं होतं काय नाही आम्ही कुणाच्या गुन्ह्यात नाही कुणाच्या कश्यात नाही आणि बोलू नको म्हणाले कुणाला मध्ये येऊ दे ना म्हणाले एक माणूस रोडवर ये ना माझ शेवट पहिल्या सुरुवातीला घर आहे रोडवर तर आल्या बरोबर माझ्या घरात घुसली तर सगळं सोडून दिलं एकड तिकडं चल होय एकड असं म्हणतात दोन दोन लेडीज मला धरू धरू वडायला एकड माझ्या मुलीला वडायला एककड आणि आम्ही ढोरावनी आलडायलोत पण आमच्याकडं कुणी बघा ना इथं जवळचं बघा ना बाहेरचं बघा ना कुणीच बघा ना आणि नुसतं ढोरावणी मारून मारून नवदा पोलीस आहे ना माझ्या लेकराला गाडीत टाकून नेलं पोराला माझ्या आणि त्याला किती बी बोलल तर काहीच फरक पड ना असे लोटू लोटू चरक, सरक सरळ सरकट सरक सरक मुलगा आता, आता मुलगा माझा जेल मध्ये आहे हम्म जेल मध्ये आहे रात्री गेले तर मला म्हणला की दगड धोंडे घेऊन आलीस का तिला द्यायला त्याला द्यायला तुला कळना गेलं का त्या लेखाला कसं सांगायचं कसं शिकवायचं पोलीसवाला बाबासाहेबांचं संवेदन आहे का तुझ्या घरामध्ये रोज दोन पानं वाचतीस का तुला त्याच्यातलं काय माहिती आहे का मला असा तिथं असं अरे यावर काय काय बोलायला तरी मी पण बसले काहीच बोलले नाही मुली सुद्धा सुद्धा आहेत हेच माहिती किती बी काय फरक त्याने येऊन महिलांचा प्रतिरोध आणि आक्रोश आपण ऐकत आहात अनेक महिला इथे व्यक्त होताना म्हणजे आपण बघू शकतो की प्रचंड प्रमाणात त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत की सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणात रेष रोष व्यक्त करत आहेत माय आपल्यासोबत आहेत परभणी जिल्ह्यातील माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भीमनगरच्या या आई आपल्यासोबत आहेत आपण जाणून घेऊया काय घटनाक्रम आहे कालचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा महान मोठा आहे आणि ते पुतळा मोठा आहे आणि पुतळ्यापशी तरुण पोरान कोणतरी संविधान बाबासाहेब आंबेडकरांचं जनतेला पाहावं दाखाव संविधान काय म्हणून मोठं संविधान बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी लावलेलं होतं एक चांगला माणूस आणि विद्वान चांगला माणूस त्या मराठी समाजाचा मोर्चा होता त्या मोर्चात काय त्याला जमलंच नाही म्हणून त्याच्या लक्षातच होत हे संविधान मी फाडीन फेकून देईन पण काही लोकांच्या लक्षात नव्हतं त्यांना हारियर पाहिली आणि संविधानला हात घालून तुकडे टुकडे केले त्या ठिकाणी नगरपालिका झोपा गेल ती काय नगरपालिकेचा बंदोबस्त पोलीस याला बाबासाहेबांच्या पुतळ्याला का नसू नये शिवाच्या पुतळ्याला आहे सगळ्याला आहे मग बाबासाहेबाच्या पुतळ्याला का नगरपालिकेनं एवढा गद्दारपणा केला की तिथं बंदोबस्तच नाही दुसरी कोट मग पांगत पांगत गोष्टी पांगल्या आता आपल्या समाजाचा म्हणजे एक बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान म्हणजे जगाचा जीवन आहे जगात संविधान मिळणार नाही होणार नाही हे बाबासाहेबांना तयार करून आपल्यासाठी दिलेलं आहे मागासोरगी लोकांसाठी दिलेलं आहे फक्त आपणच पुढे येऊन बाबासाहेबाला मानतोच बाकीचे चोरून चोरून सगळं सवलती घेतात मात्र खरी आपण होत मुलगा घरी आला डब्यासाठी आणि आले ना वरती चढून छतावर होते पण मुलगा मग वरील चढले आणि वर वर जाऊन ह्याला मारतात डबा नाही घरी आलो तुम्ही घरी आल्याच्या नंतर वाले भीमनगर मध्ये लागले काट्या घेऊन जे हातात रॉड होते असते पोलिसवाल्या हातावर इथे मारल मारू लागले तर इथे एक दंड मारला एक मारला एक तिसरा मारू लागले पार्टी मध्ये तर मी हाताने ताळणं म्हणून माझ्या इथं ते हात दुखायला भरपूर मोडा आजूवर कुणाची अधिकारी नव्हती हाय म्हणतात आणि येड्याने कस काय नालीतलं पाणी बरेल नाही ना? आमच्या बाळायला कुठे मारायचे कुठे घरानं घुसाय देत हा खंदारे माझा भाऊ किरण श्यामराव सावंत त्याला घरात घुसून त्यांनी मारहाण केली आम्ही त्यांना पकडत होतो एक नाही किती दहा ते पंधरा वीस पोलीस होते मी दरवाजाला असं त्यांना आडवं धरला ना त्यांनी मला धक्का मारला सगळ्यांनी आणि किरणच्या पाठीमाग लागले आणि परत ते किरण पाठीमागून वरती गेला वरती त्याच्या पाठीमाग लागले अर्ध अर्धे पोलीस आले इकडल्या साईडला अर्धे तिकडल्या साईडला ते त्या समोरच्या बाथरूम मध्ये गेला ते बाथरूमचा दरवाजा तोडून त्यांनी त्याला घेऊन गेलेले आणि नाही मारलं पंधरा ते वीस जणांनी त्याला धनादन धनाधन काटीने मारलं आणि त्यावेळेस असा एकदम लुडफुट होऊन गेलेला होता ते आणि परत घरात आले ना तर त्यावेळेस पण बोलत होते का सकाळी मध्ये होताच ना तू म्हणे आणि लय जा, जास्त ना नारे देत होता तुम्ही लोक आता मग आता बोला ना आता नारे द्या ना म्हणून म्हणू आणि लय जातीभेद करत होता आमच्या जातीवर बोलत होता म्हणत होत्या आणि मग आता घ्या म्हणे त्यांना ताब्यात घ्या ताब्यात घ्या म्हणून म्हणून त्यांना मारत नेले परत आमच्या घरात दोन मुली होत्या त्या घरात लपल्या होत्या येऊन तर त्या मुलींना पण त्यांनी के मारहाण केली माझ्या समोर काट्यांनी मारलं त्या पोरींना पण ऋतुजा नावाचे नाही प्रीती नावाची आणि ती पिल्लू म्हणून एक मुलगी होती ती तर खूप छोटी आहे तिला पण समोर मारत नेलं आणि का पांढरा ड्रेस घातलास ना म्हणे तू त्या मुलीला म्हणले पांढरा ड्रेसवर होते ना तुम्ही लोकल नार्या देत होते ना आता द्या ना म्हणे आता एकीला एक एक घेऊन जातो तर लेडीज पोलिसांना त्यांना पाठवून मारायला लावलं माझी आई पण समोर येत होती ना तर माझ्या आईला पण धक्का दिला माझ्या आई चक्कर पडली तरी त्यांना माया आली नाही काही नाही आली माझ्या भावाला म्हणजे टार्गेट पूर्ण करण्यासाठी घरातल्या लोकांना का एक एक जणाला उठू उठून नेऊन मारून ते जेवण केला त्यांनी गुळणा टाकायला दारात गेला तिथून ते त्या घरात जा म्हणे ते म्हणलं हो साहेब मी घरातच आहे तरी त्याला घरात येऊन मारत हाण सुटले ते म्हणून आम्हाला अन्याय द्या पूर्ण आमच्यावर अन्याय केला त्यांनी आम्हाला न्याय द्या सगळ्यांनी आपण पाहू शकता की गेली तीन दिवस परभणीमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि तान, या तणावाच्या वातावरणामुळे परभणी जिल्ह्यातील सगळी बाजारपेठ ठप्प झालेली आहे बरीच प्रचंड प्रमाणात ही दुकानं आहेत आपण बघू शकता की दुकानं सगळी लॉक लावलेली आहेत आणि दुकानं बंद आहेत तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आज व्यापाऱ्यांनी सुद्धा एक निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिलेलं आहे आणि असं त्यांनी म्हटलं निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की आम्हाला सुद्धा यामध्ये न्याय पाहिजे आमच्या दुकानाची तोडफोड झालेली आहे आम्ही सुद्धा आमच्या गाड्यांची तोडफोड झालेली आहे ही आम्हाला भरपाई कोण देणार आम्हाला न्याय पाहिजे असं सुद्धा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे तर त्या दुसऱ्या बाजूलाच आंबेडकरी जी जनता आहे आंबेडकरी अनुय आहेत यांची प्रचंड प्रमाणात आपण भीमनगर या ठिकाणी गेलेलो होतो जिथे कोंबिंग ऑपरेशन झालं या ठिकाणी लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सुद्धा न्याय पाहिजे आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत बाबासाहेब आंबेडकरांची जी संविधानाच्या प्रत जी आहे त्याची जी विटंबना झाली त्या विटंब विटंबना करणाऱ्या व्यक्तीला कठोरातली कठोर शिक्षा द्याच परंतु त्याच्यावर देशद्रोहाचा खटला देखील दाखल करा आंबेडकरी जनतेतून अशी मागणी बाहेर येत आहे की या घटने पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्याला देखील अरेस्ट करा त्याच्यावर अटक त्याला अटक करा आणि त्याच्यावर काठोरातली कठोर कारवाई करून त्याच्यावर द्रोहता खटला दाखल करा अशी मागणी आंबेडकर या अन्वयी करत आहेत ब्युरो रिपोर्ट मॅक्स महाराष्ट्रसाठी अजय कसबे परभणी